थेट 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 थेट, बेधडक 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 बेधडक, बिनधास्त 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 बिनधास्त. आपण पाहत आहात PBS news. तुमची हाक, आमची साथ.
माढा मतदारसंघात विजयसिंहांची एंट्री आणि सर्वत्र आनंदाचे वातावरण. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेला माढा मतदारसंघ चर्चेचा विषय बनलेला असताना विकासाची समीकरणे जुळवणारे, मिळालेल्या संधीचं सोनं करणारे व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात विजयसिंह मोहिते पाटील यांची एक वेगळी ओळख सर्वांना सुपरिचित आहे. त्यांना मानणारा माढा मतदारसंघात खूप मोठा वर्ग आहे. त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील माढा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. अशातच संपूर्ण माढा मतदारसंघात विजयदादांच्या एंट्रीने विरोधी गटाची झोप उडाली असून सर्वत्र विजयदादांचे जल्लोषात स्वागत केले जात असून आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. PBS न्यूजसाठी विजय चव्हाणसह सचिन ओवाळ.